आणि परत ताबा गेला सुदेश ठाकूरगड. बैठ्या स्थितीमध्ये पूर्ण ताबा, एकेरी कस, मेटा पकडायचा प्रयत्न, परत एकेरी कस आणि नागपट्टी, गळपट्टी, नागपट्टी, बच गया. परत नवदळ काढायचा प्रयत्न सुदेशचा, घिसावड्याचा प्रयत्न, पण लई ताकद आहे त्याला, हात काढू देत नाही, कुठल्या डावात जात बी नाही. हात काढायचा आटोकाट प्रयत्न, पण हात परत काढून घेतल्यामुळे कुस्ती तटते, डाव होत नाही, डाव रोखला जातो. सुदेशचं बी कौतुक आहे, मोठ्या ताकदीला हात घालून विजयापर्यंत जाण्याचा प्रयत्न करतो तो सुदेश खत.
टकलं घासून
jalal irani,
मग पाय देऊन पडले टकलं तोच.
अमोल खंबाळे,
ओ my God.
तुम्ही वस्ताद, तुम्ही कुस्ती आम्हाला विजयाकडे जाणारी पाहिजे, एवढं मात्र नक्की सचिन. कुरुंदवाड कुस्ती कमिटीनं भेदाभेदीने तर कुस्ती आणलेली आहे.
Sairaj मगाशी पाय देऊन पडले टकलं टकलं पाय देऊन पडलं मगाशी तिकडं काय म्हणते.
प्रत्येक सेकंद मिनिटामध्ये जमा व्हायला लागलेला आहे.
उफ माय गॉड. मगाशी चौदा मिनिट झालं, आता नऊ मिनिटं झालं, तर आता आणखीन एक चालू केलाय. आधी परत चौदा झाला, परत नऊ, परत एक.
दहा वाजून तीस मिनिटं झालेले आहेत. काही काही जण जीवन आणि कुस्त्या बघायला आणि तिथंच घिसावण्याचा प्रयत्न आणि एकेरी आणि एकेरी कसावर सुदेश ठाकूर विजयी आणि शांततेनं मैदान पार पडल्याबद्दल.